मित्रो, भारतीय संविधानाच्या सगळ्या आपण आर्टिकलचा जर विचार केला, जे मूलभूत अधिकारांचा जर विचार केला तर मूलभूत हक्कांच्या अनुच्छेद बारा ते पस्तीस पर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला सहा प्रकारचे मूलभूत अधिकार दिलेला आहे. त्यामधला पहिला मूलभूत अधिकार आहे तो समतेचा अधिकार आहे. हा समानतेचा अधिकार सहजासहजी प्राप्त झालेला नाही. या देशात समता निर्माण व्हावी म्हणून तथागत भगवान बुद्धांनी आपल्या राजवाड्याचा, राजवैभवाचा त्याग केला. दुःखमुक्तीच्या शोधामध्ये संपूर्ण आयुष्य वनामध्ये घालवलं. राजा शुद्धोधनाचा हा मुलगा राजपद सोडतो, राजपाट सोडतो आणि दुःखमुक्तीसाठी, मानवतेच्या मुक्तीसाठी राना वनात भटकतो. आयुष्याचे छेचाळीस वर्ष तथागतांनी भारत भ्रमण केलं आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ही मूल्य दिली. ही मूल्याची प्रतिष्ठापना करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या अनुच्छेद चौदा ते अठरा मध्ये केलेलं आहे. समतेचा अधिकार दिला, स्वातंत्र्याचा अधिकार दिला, सहा प्रकारची स्वातंत्र्य दिली. आज मी बोलतो, तुम्ही बोलता, देशाचे प्राईम मिनिस्टर बोलतात आणि सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा बोलतो. हे विचार अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, व्यवसायाचं स्वातंत्र्य, संचार करण्याचं स्वातंत्र्य, कुठेही भ्रमण करण्याचं स्वातंत्र्य, देशाच्या कानाकोपऱ्यात राहण्याचं स्वातंत्र्य बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, या देशाच्या कुठल्याही व्यक्तीचं शोषण होता कामा नये म्हणून शोषणाविरुद्धचा हक्क तुम्हाला दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटनेमध्ये धर्मनिरपेक्षता तत्वाची अंमलबजावणी केली. धर्मनिरपेक्षता या तत्वाचा अर्थ धर्मविहीन राज्य नाही, पण या देशाच्या सरकारचा, शासन व्यवस्थेचा कुठलाही धर्म नाही, हे अभिप्रेत या धर्मनिरपेक्षता तत्वामध्ये आहे. म्हणून मित्रो, धर्मनिरपेक्षता म्हणजे सर्व धर्म समभाव. प्रत्येक धर्माच्या व्यक्तीला त्याच्या धर्माच्या नीती नियमाप्रमाणे आचरण करण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून या देशात गिरिजाघरात प्रार्थना होते, मस्जिदीमध्ये नमाज होते, विहारामध्ये वंदना होते, मंदिरामध्ये प्रार्थना होते, गुरुद्वाऱ्यामध्ये अरदास होते. याचं कारण या देशाच्या संविधानानं प्रत्येक नागरिकाला धर्म स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे आणि हे धर्म स्वातंत्र्य कुणालाही हिरावून घेता येणार नाही. या देशाच्या संविधानाने इथल्या प्रत्येक व्यक्तीला जर तो अल्पसंख्याक असेल तर त्याला शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांच्या अल्पसंख्याक धर्माचा पालन करण्याचा अधिकार या देशाच्या संविधानाने दिलेला आहे. आणि म्हणून या देशामध्ये अत्यंत अल्पसंख्याक असलेला जैन समाज, शीख समाज, बौद्ध समाज, ईसाई समाज आज मोठ्या संख्येने असलेल्या हिंदू बांधवाबरोबर सन्मानानं जीवन जगतो आहे. या देशाचं फार मोठं ही संविधानाचं दान आहे, संविधानाचं महत्व आहे. मित्रो, या देशातल्या स्त्रियांना आपण जर प्राचीन भारताचा इतिहास पाहिला, मनुस्मृतीचा इतिहास पाहिला, मी मनुस्मृतीचा इतिहास सांगणार नाही, ती सांगण्याची आवश्यकता नाही, कारण पंचवीस डिसेंबर एकोणीशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती मनुस्मृती जाळली आणि तिची बेचिराख झाली. त्याच्यामुळे माझ्यासारख्या सामान्य माणसानं त्या मनुस्मृतीवर बोलून काय फायदा आहे? ती नीच होती, तुच्छतेने वागवणारी होती, म्हणून त्या मनुस्मृतीचा इथे फारसा गांभीर्याने विचार करण्याची गरज नाही. तुम्हाला या देशाच्या संविधानानं प्रत्येक स्त्रियाला पुरुषाबरोबरचा अधिकार दिलेला आहे. America, France, Australia, Italy, Switzerland इथल्या स्त्रियांना एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत पुरुषांच्या बरोबरीनं मताचा अधिकार मिळावा यासाठी संघर्ष करावा लागला. परंतु भारतामधल्या स्त्रियांना कुठलाही संघर्ष न करता पुरुषाबरोबर मताचा अधिकार मिळाला.